लाडकी बहीण योजनेनंतर आता महिलांना अंगणवाडी सेविकामार्फत stree shakti dot O R G या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करायला सांगितलं जात आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल काही दिवसात की काही अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन रजिस्ट्रेशन सुद्धा करून देत आहेत. परंतु खूप साऱ्या अशा महिला आहेत की ज्यांचं रजिस्ट्रेशन अजून काही कारणास्तव झालेलं नाही आहे. तर मग या stree shakti dot O R G या वेबसाईटवरून महिलांनी कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. तसेच अंगणवाडी सेविकांना कोणीतरी विचारलं की stree shakti dot O R G या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केल्यावर महिलांना काय फायदा, तर त्यांना ते सांगता येत नाही. आपण ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन आणि लास्टपर्यंत बघा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता तुम्हाला stree shakti dot O R G या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिली आहे किंवा तुम्ही क्रोमवर डायरेक्ट सर्च करू शकता stree shakti dot O R G. नंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. त्यानंतर तुम्हाला इथे खाली दिसत असेल रजिस्टरचं बटन, ज्याच्यावर मी ॲरो करत आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे तुम्हाला फर्स्ट नेम मागत आहे. येथे फर्स्ट नेम म्हणजे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली लास्ट नेम म्हणजेच तुमचं आडनाव टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही ईमेल I D टाकू शकता किंवा ईमेल I D टाकलं नसेल तरी देखील चालणार आहे. त्याच्याच बरोबर खाली सिलेक्ट डिस्ट्रिक्ट म्हणून ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला पुढचं ऑप्शन दिलेलं आहे ॲड्रेस, तेथे तुम्हाला तुमचा घरचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला पासवर्ड म्हणून ऑप्शन दिलेला आहे, तेथे तुम्हाला तुमचा पासवर्ड जनरेट करायचा आहे. तर पासवर्ड कसा जनरेट करायचा बघा, पासवर्डमध्ये कीवर्ड्स आणि नंबर येथे मागितलं जात आहे. त्यामुळे तुम्ही येथे तुमचं नाव आणि त्याच्या पुढे तुमचा नंबर म्हणून अशा प्रकारे पासवर्ड तयार करू शकता. फक्त तुम्ही पासवर्ड तयार करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या पासवर्डमध्ये कीवर्ड्स म्हणजेच अक्षर आणि नंबर्स असले पाहिजेत. पासवर्ड झाल्यानंतर खाली तुम्हाला येथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली एक येथे ऑप्शन देत असेल, त्याच्यावर मी ॲरो करत आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करून त्याला टिकमार्क करून घेऊन रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर परत तुमच्यापाशी अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. येथे तुम्हाला वरती ईमेल आणि मोबाईल नंबर मागत आहे, ते तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे जिथे तुम्ही रजिस्टर करताना टाकलेला होता तो मोबाईल नंबर. त्यानंतर खाली तुम्हाला येथे पासवर्ड टाकायचा आहे. ते तुम्ही मागं रजिस्ट्रेशन करताना जो पासवर्ड टाकला होता तोच पासवर्ड तुम्हाला येथे टाकायचा आहे. ते पासवर्ड टाकून त्यानंतर खाली येथे लॉगिन बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे stree shakti dot O R G या वेबसाईटवर तुमचं अकाउंट ओपन झालेलं आहे, म्हणजेच क्रिएट झालेलं आहे. आता तुम्हाला समोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. तर बघा, अंगणवाडी सेविका तुमच्या घरोघरी येऊन फक्त अकाउंट उघडूनच देतात, याच्या पुढची तुम्हाला काही इन्फॉर्मेशन किंवा माहिती देत नाहीत. तर आता बघा, stree shakti dot O R G या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केल्यावर तुम्हाला काय फायदा होतो हे आता आपण बघणार आहोत. ही जी stree shakti dot O R G ही वेबसाईट आहे ही इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप सारखीच आहे. या वेबसाईटचा मुख्य उद्देश राज्यातील सर्व स्त्रिया एकत्र याव्या म्हणून हा वेबसाईट तयार केला आहे. हे वेबसाईट फक्त महिलांसाठी आहे, याच्यावर कोणतेही पुरुष रजिस्ट्रेशन करू शकत नाहीत, याच्यावर फक्त महिलाच रजिस्ट्रेशन करू शकतात. आणि तुम्हाला येथे फेसबुक सारखं पोस्ट देखील करता येणार आहे. आणि तुम्ही येथे पोस्ट केलात तर stree shakti dot O R G या वेबसाईटवर ज्या महिलांनी रजिस्ट्रेशन केले त्या सर्व महिलांपर्यंत तुमचं पोस्ट जाणार आहे. म्हणजेच तुम्ही आता काही तुमची अडचण असेल किंवा नवीन योजनेविषयी काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. किंवा तुमची काही अडचण किंवा तुमच्याकडे काही नवीन माहिती असेल तर तुम्ही पोस्टच्या सहाय्याने ते दाखवू शकता. आणि सरकारने विधवा महिलांसाठी किंवा महिलांसाठी नवीन काही योजना काढली तर त्याची सगळ्यात पहिला अपडेट तुम्हाला या वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही देखील आताच या वेबसाईटवर लॉग इन करा आणि ही महत्त्वाची बातमी इतरांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.